नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे भाजणीचं थालीपीठ. नवरात्र आलेलं आहे आता, म्हणजे याच्यानंतर नवरात्रच येणार आहे. अश्विन शुद्ध कार्तिक पक्ष सुरू होईल, नवरात्र बसेल. खूप लोक भाजलेल्या धान्याचा फराळ करतात, त्यावेळेस भाजणीचं थालीपीठ खूपच उपयोगी पडतं. त्यावेळेस भाजणीच्या थालीपीठात कांदा घालत नाही, पण मी आज कांदा घालून भाजणीचं थालीपीठ तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण बघूया सगळं साहित्य स्वयंपाकघरात जाऊन. चला तर मग भाजणीच्या थालीपीठात घालायला मी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर मीठ, तीळ, सॉरी ओवा, तीळ, हिंग, हळद आणि लाल तिखट. आता मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवलं. आता आपण असं करूया, यात भाजणी घेऊया 2 कप मोजून. भाजणी मी माझी एक मैत्रीण आहे, ती करते भाजणी घरी आणि ती विकते. तिची भाजणी फार सुंदर असते, अतिशय हाताला चव आहे, त्यामुळे मी घरी करत नाही. पण माझ्या तरुणपणामध्ये नवरात्र आल्यानंतर किंवा नवरात्राच्या आधी, गौरी गणपतीच्या आधी ती भाजणी माझ्या सासूबाई करून घेत असत. सगळं भाजून दळून आणायचं आणि ती झाकून ठेवायची आणि नवरात्रात मग त्या भाजणीचा उपयोग करायचा. तर असो, आता हे आपण घेतलं आहे, यामध्ये आपण कांदा टाकतोय. एक लक्षात ठेवा, भाजणीचं थालीपीठ डेफिनेटली ग्लुटन फ्री तर आहेच आहे, पण डाएटसुद्धा या, कारण याच्यामध्ये आपण काय करतोय, खूप सारी पिठं, ज्वारी, बाजरी, धणे, जिरे, थोडीशी रागी, अजून काय काय बरीच पिठं घातली जातात, डाळ, मीठ घालते थोडंसं, डाळी, जे धान्य फुल ग्रेन म्हणतात ते फुल ग्रेन यामध्ये घातलं जातं. आणि थोडंसं काय होतं की प्रत्येकाची भाजणी करायची पद्धत असते त्या त्या एरियात. जे आमच्या एरियामध्ये ज्वारी जास्त होते किंवा गहू जास्त होतो, त्या त्या एरियात ते ज्वारी आणि गहू केले जातात, त्याप्रमाणे ते केलं जातं. ते त्या धान्याला प्रेफरन्स दिला जातो, एवढंच मला तुम्हाला म्हणायचं आहे, बाकी काही नाही. तीळ आणि ओवा मात्र भरपूर घालायचा, फार छान लागतो.
आता हे आपण सगळं व्यवस्थित मी मळून घेते आणि हे पीठ मळून झालं की मग तुम्हाला दाखवते. हे माझं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता थोडी माझी पद्धत वेगळी आहे, म्हणजे हा थंड तव्यावरच मी हे थालीपीठ लावून घेते आणि नंतर हा पूर्णच मी तवा ग्रीस करून घेतला आणि नंतरची थालीपीठं मी तव्यावर डायरेक्टच लावणार आहे. आता फक्त हे एक मी तुम्हाला लावून दाखवते आणि पुढचंही थोडंसं हे जेव्हा तवा तापतो तेव्हा त्याला मी परत थंड करून घेते, म्हणजे थालीपीठ कधीच जळत नाही. आपल्याला पाहिजे तो आकार, पाहिजे तितकी जाडी आणि पातळ थालीपीठ आपल्याला लावता येतं, बाकी काही नाही. गरम तव्यावर थालीपीठ लावताना ते वेडंवाकडं लागलं जातं, गरम होतं पुष्कळ. आणि मला तो जो कपड्यावर थालीपीठ थापून टाकायचं मला ते जमत नाही, त्यामुळे माझ्या सासूबाईंनी ही पद्धत मला शिकवली आहे, कारण की त्या पण असंच करायच्या, याच पद्धतीने थालीपीठ केलं जात होतं. आणि आमच्याकडे म्हणजे चूल नव्हती, स्टोववर स्वयंपाक होता सुरुवातीला, त्यामुळे स्टोववर स्वयंपाक करताना स्टोवची आच जरी कमी करता आली असली त्याला पंप मारायचा, पुन्हा आच कमी जास्त करायची, हा सगळा प्रकार होता. तर त्याच्यामधनं त्यांनी हा काढलेला सुरेख मार्ग आहे. हात भाजत नाही आणि थालीपीठ पण आपलं चांगलं लागतं. खूप मोठं लावायचं नाही, वळवताना ते तुटतं. मग आता बेताचा साईजच लावायचा. 4 थालीपीठं लावावी लागली तर चालतील खाणाऱ्यासाठी, पण एक मोठं दणदणीत लावायचं आणि ते पलटवताना त्याचे तुकडे करून काढायचे, हे त्यांना कधी पटलं नाही आणि मलाही ते पटणार नाही. तर आता हे मी थालीपीठ लावलं आहे. आता मी याच्याखाली गॅस लावून देते. आणि हा काय होतं, हे कोटेड तवे असतात सगळे, त्यामुळे ते पटकन होतं याच्यावरती. यावर आता मी झाकण ठेवते. हे थालीपीठ झालं की तुम्हाला मी दाखवते. थालीपीठाबरोबर खाण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची चटणी आमच्याकडे केली जाते आणि त्या चटणीला दही चटका असं म्हटलं जातं. तर हा दही चटका मी आता तुम्हाला दाखवते. काही जास्त त्याला लागत नाही.
हा जो दही चटका आहे यात हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर मी खरगटून घेतलं. त्यातच मी थोडंसं अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकली, ही माझ्याकडे आहे ती. आणि आता मी काय करणार आहे, याच्यावर आमच्याकडे फोडणी दिली जाते हिंग आणि मोहरीची. आता मी हे 2च चमचे तेल घेतलेलं आहे. हे तेल आपण गरम करून घेऊ आणि मग गरम झालं की मी तुम्हाला ते फोडणी करून दाखवते त्याची. ही फोडणी आपल्याला दही चटक्यावर टाकायची आहे. मोहरी काढायचं विसरले होते, मोहरी काढली. या दह्यामध्ये ही चटणी जेव्हा मी घातली त्या चटणीमध्येच मी मीठ टाकलं होतं आणि त्या हिशोबानेच आपण म्हणजे आता याच्यात मीठ टाकायची गरज नाही. दही थोडं आंबट होतं म्हणून 1 चमचा साखर. म्हणजे बघा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं वाटून घेतलं, त्याच्यातच थोडंसं लाल मिरचीची पावडर टाकली, दह्यामध्ये ते सगळं घोळून घेतलं, दह्यामध्ये मीठ साखर टाकली. आता मोहरी टाकते मी. बघा मोहरी फुटली आहे, यात मी आता हिंग टाकते आणि ही फोडणी बस याच्यावर ओतून द्यायची. हा दही चटका अप्रतिम लागतो खायला, खूपच छान लागतो हा दही चटका. आणि मग हा दही चटका आपण एका छोट्या बोलमध्ये काढून घेऊया. थालीपीठाचा वास येतो आहे, खूप सुगंध सुटलेला आहे. आपण आता थालीपीठ बघूया. हे बघा, भाजणी भिजवताना मी खूप अशी पातळ भिजवली नाही, घट्ट भिजवली. बघा मस्त खरपूस थालीपीठ आपलं तयार झालं आहे. आता थोडंसं याच्या बाजूने याला खाली पण तेल लावते. तसं आधी आपण तव्यावर तेल टाकलं होतं तरी पण. आणि इकडनं आता हे छान लाल भाजून घेते. नंतर आपण हे थालीपीठ काढून घेऊया. दुसरं थालीपीठ मी लावताना मी कसं लावते, हात का जळत नाही तेवढं फक्त तुम्हाला मला दाखवायचं आहे. थोडंसं हे थालीपीठ करून घेऊया चांगलं. अगदी छान दिसतं असं, त्याच्यावरचे तीळ, ओवा, कोथिंबीर, खूप छान असं त्याचा रंग, सुवास, त्यामुळे खाणाऱ्याला ते खायची इच्छा होते. बरं, हे 100% डाएट थालीपीठ आहे, ग्लुटन फ्री आहे, कारण आपण जी सगळी धान्य घेतो ना ती छान भाजून घेतो, त्यामुळे अजून थोडं होऊ द्यायचं.
थोडंसं अजून लाल झालं की मी काढून घेते, कारण इकडनं आपलं छान क्रिस्पी झालेलं आहे ते. त्यामुळे जास्त त्याला जर आपण हे केलं तर आधीच ती धान्य भाजलेली आहेत, कडवट चव यायला नको. त्याच्यामध्ये धणे भरपूर घातले जातात, जिरं घातलं जातं, हे सुगंधी पण सगळ्या गोष्टी छान झालं आहे आपलं थालीपीठ. मी काढून घेते. आता आमच्याकडे जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते की गॅस कमी केला जातो. यावर मी आता थंड पाणी ओतणार आहे. तवा माझा मी तव्याची हीट मी कमी करून घेतली आणि पाणी आता यात परत ओतते या डब्यामध्ये. तवा कमी केलेला आहे खाली गॅस तव्याचा. आता परत एकदा याला आपण ग्रीस करून घेणार आहोत. आता या पाण्यात हात बुडवूनच हे लावायचं. भाकरी जशी थापते तसं ते थापून घेतल्यासारखं केलं आहे मी. थोडा वेळ लागतो पण थालीपीठ खूप छान होतं. म्हणून मी ते याच्यावर थापत नाही, मला ते उलटवता येत नाही तव्यावर, कपड्यावर थापलेलं थालीपीठ, किंवा मला ती कृती येत नाही म्हणून मी ते दाखवत नाही. जे नवीन व्ह्युअर्स आहेत किंवा ज्यांना माहीत नाही आहे त्यांना हे मार्ग सोपा पडेल. मी आता गॅस चालू ठेवला आहे, तुम्हाला गॅस चालू नसेल ठेवायचं तर गॅस बंद करून तुम्ही थापून घ्या. तवा तसाही तव्याची हीट आपण कमीच करतो इथे. आता तव्याचे थोडीशी हीट वाढवते. हे थालीपीठ झालं की मी तुम्हाला दाखवते.